हाय, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान अशी भाजी न शिजवता चिकनची कुकरला भाजी बनवणार आहेत. तर खूप उशीर झाला होता, म्हटलं काहीतरी झटपट बनवा आणि चवीला पण भारी लागेल अशी भाजी बनवा. तर मी आज घेतलेलं आहे बघा, पाऊण किलो चिकन घेतलं आहे. तर तुम्हाला लगेच मी आता रेसिपीला चालू करणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे भाजीसाठी. एकदम भारी आणि पटकन होणारी भाजी आहे. चार पाच शिट्ट्यामध्ये भाजी, चार शिट्ट्यामध्ये भाजी अगदी परफेक्ट शिजून जाते. आणि तुम्हाला दाखवणार पण आहे मी नंतर की शिट्ट्या किती झाल्यात आणि सांगते पण तुम्हाला मी आता. तर हे बघा, आपण आता हे घे जे मटण आहे, मी सॉरी मटणमध्ये चिकन आहे, पाऊण किलो घेतलं आहे, मस्त स्वच्छ धुवून घेतलं आहे. बारीक चिरलेला कांदा आहे, दोन मोठाले कांदे अगदी बारीक चिरून घेतले, तर आपल्याला होईल तेवढे बारीक कांदे चिरून घ्यायचे. थोडी खसखस आहे, अर्धे वाटी खोबरं आहे. सुक्या मसाल्यामध्ये दाखवते, लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर, मीठ आणि गरम मसाला. हा हा गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता याचा, चिकनच्या भाजीचा. मी एव्हरेस्टचा वापरलेला आहे, तुम्ही कोणताही वापरा, छान लागते भाजी कोणत्याही मसाल्यामध्ये. आणि इकडे बघा कोथिंबीर, खूप सारा लसूण आणि खूप सारे अद्रक आहे, कारण या भाजीला जी चव असते ना ती अद्रक लसणामुळे जास्त मस्त येते एकदम. आणि दही आणि आपल्याला फोडणीसाठी तेल आहे. तर चला मग आता आपल्याला भाजीला चालू करायचं आहे. शिजून न घेता भाजी मस्तपैकी अशी झणझणीत अगदी हॉटेलसारखी भाजी बनवणार आहेत. तर चला मग आता मिक्सरला मी हे काढून घेणार आहे. सर्वात पहिले कोथिंबीर, लसूण, खसखस, खोबरं आणि अद्रक मिक्सरला आता मी याचं वाटण एकत्र काढून घेणार आहे. तर हे बघा, मिक्सरला मी वाटण काढून घेतलं आहे कच्चं, आणि भाजायचं नाही आपल्याला वाटण. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे खोबरं, खसखस, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचं वाटण आहे हे. तर हे कच्चंच वाटण काढलेलं आहे, कारण ह्या भाजीला कच्चंच वाटण लागते. पाहुणे आले होते, म्हणलं झटपट भाजी होईल आणि चवीला पण एकदम भारी होईल, असं काहीतरी पटकन होण्यासाठी मस्त अशी भन्नाट भाजी करणार आहेत आपण आज चिकनची, काहीतरी वेगळं. तर चला मग आता कुकर लावलेलं आहे मी, बघा कुकर ठेवलं आहे आता आपण. तर हे बघा कुकर गॅसवरती ठेवलं होतं, आता छान कुकर मस्त गरम झालं आहे. आपण याच्यामध्ये तेल घालून घेणार आहेत. आणि ही जी भाजी तर हिला तेल थोडंसं जास्त प्रमाणात लागते. तरी बघा मी पाच पळ्या तेल घेतलेले घालून घेते. आणि पाऊण किलो भाजी आहे, मस्त पाच सहा माणसासाठी इझी होऊन जाते, परफेक्ट, म्हणजे पोटभर जेवता येते एवढी भाजी होती. हे बघा मस्त स्वच्छ धुवून घेतली. आता तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये हे बघा कुकरमध्ये चार पाच पाच पाळ्या मी तेल घालून घेतलंय. आणि आता आपण गरम मसाला यूज करणार आहेत मटणाचा. तर याच्यामध्ये मी काही खडे मसाले टाकणार नाही, कारण खूपच गरम होते मग ती भाजी. तर बघा आता आपण याच्यामध्ये फक्त तेजपान घालणार आहेत. मस्त तेल गरम झालं एकदम भारी. आता आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. तर हे बघा तेजपत्ता घालून घेतलाय मी. आता आपण मस्त बारीक चिरलेला आहे, त्यात कांदा घालून घेणार आहेत.
फ्राय करून घ्यायचा आपल्याला कांदा चांगला. लय लवकर भाजी होती, जास्त वेळ घेत नाही भाजी अजिबात. कुकरमध्ये दिसतंय की नाही तुम्हाला, पण मस्त पटकन छान असा तेल पण छान गरम झाले आणि कांदा बारीक चिरल्यामुळं जास्त वेळ घेणार नाही परतायला. लवकर ना त्याचा कलर लगेच बघा चेंज झालाय, पटकन असा नरम होणार आहे तो. तर बघा मस्त कांदा आता छान फ्राय झालाय. इतपत आपल्याला कांदा फ्राय करायचा आहे, जास्त हे नाही करायचा, परतायचा नाही तो लाल बुंद होईपर्यंत. मस्त थोडासा नरम झाला पाहिजे इतका आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर मस्त मस्त फ्राय झालाय. आता आपण याच्यामध्ये जी पेस्ट काढली होती मी, वाटण काढलेले आहे, अद्रक लसूण कोथिंबीर खसखस आणि खोबरं, जे की मी कच्चंच वाटून घेतलं होतं मिक्सरला. आता आपल्याला त्याच्यामध्ये ते घालून घ्यायचं आहे. तर बघा कांदा मस्त छान असा फ्राय झालाय. आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घेणार आहे. तर बघा मस्त आता कांदा फ्राय झालाय. आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घेऊ. अरे तर बघा वाटण घातलंय. आता मस्त आपल्याला मंद आचेवर फ्राय करून घ्यायचं मस्त त्याला तेल सुटेपर्यंत. हे जे कच्चं वाटण आहे ना आपल्याला जोपर्यंत आपण छान मस्त फ्राय करत नाही तोपर्यंत याचा काही उग्रपणा जाणार नाही, त्याच्यामुळे कमी गॅसवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी सुके मसाले घालून घेणार आहे एकत्र. तर सुके मसाले मी पुन्हा दाख सांगते तुम्हाला काय काय घेतलं आहे. धना पावडर आहे, हळद आहे, लाल मिरची पावडर, हा एव्हरेस्टचा गरम मसाला, मटन मसाला, मीठ, बस एवढेच सुके मसाले आहेत. आपण याला मिक्स करून घेणार आहेत आणि छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला हे मसाले. तर हे बघा मस्त छान असं मसाल्याला तेल सुटलंय, आता छान फ्राय झालाय, बघू शकता. आता आपल्याला हे जे एक वाटी मी दही घेतलं होतं, दही घालायचं आपल्याला भाजीमध्ये. हे जे दही आहे थोडंसं मी मिक्सरला फिरून घेणार आहे, म्हणजे ते भाजीत टाकल्याच्या नंतर मस्त एकदम जीव एक जीव होत आहे. चिकनची भाजी आहे पण पंधरा मिनिटात जिकडं तिकडं भाजी होती. तर बघा मस्त छान असा मसाल्याला आता तेल सुटलंय. तर बघा छान असं मसाल्याला तेल सुटलंय. आता आपण याच्यामध्ये जे मी दही फिरवलं होतं मिक्सरला एक वाटी, ते घालून घेते आणि मसाला मग आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचा आहे आता. आणि दोन मिनटं याला पण असं छान शिजून घेणार आहे मी आता. लय भारी भाजी होती, लय भारी.
बघा मस्त कलर बघू शकता. याच्यामध्ये जर आपण थोडासा पुदिना आणि तळलेल्या कांद्याची जर पेस्ट घातली ना तर हैदराबादी तिखट चिकन तयार होते डायरेक्ट. तर याच्यामध्ये दोन जिन्नसची कमी आहे, तर ती सेकंड नेक्स्ट टाईम मी तुम्हाला ती भाजी दाखवून करू. तर बघा मस्त पाहिजे पाहिजे असेल तुम्हाला हैदराबादी चिकनची भाजी तर कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला नेक्स्ट टाईम ती चिकनची भाजी दाखवते. तर दोन मिनटं आपल्याला मस्त फ्राय होऊन द्यायचं आहे, चिकन मसाला शिजून द्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला हे जे चिकन आहे कच्चं कच्चं म्हणजे न शिजवलेलं ते टाकायचं आहे याच्यामध्ये. तर हे बघा मस्त मसाल्याला अगदी भारी एकदम तेल सुटलंय. आता आपण याच्यात घालून घेऊ चिकन. मस्त पाऊण किलो चिकन आहे. अशी भाजी कोणाला आवडते त्यांनी पटकन जेवायला यायचं आहे. आणि पाहुणे आले असेल, गडबड असेल आणि छानच भाजी करायची एकदम मस्त हॉटेलसारखी, तर अशी भाजी करून बघायची. माझी शंभर टक्के गॅरंटी, भाजी अगदी हॉटेलच्या भाजीला पाठीमागे टाकेन अशी भाजी तयार होती. आवडली तर पटकन चिकन घ्यायचं आहे आणि पटकन मी केली अशी भाजी बनवायची अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि चवीला म्हणता तर एकदम भारी. तर चला मग आता आपण याला दोन मिनटं अजून आता चिकन टाकल्याच्या नंतर आपल्याला दोन मिनटं पुन्हा याला असं ठेवायचं आहे न झाकण लावता. आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला भाजी हे करायची. तर बघू शकता मस्त असं भाजीला कलर बघा, नॅचरल कलर आहे. याच्यामध्ये काही आपण हे केलेलं नाही आणि व्हिडिओला फिल्टर नाही आहे, तरी बघू शकता मस्त अशी भाजीचा कलर आणि वास पण आहा भारी एकदम. दोन मिनटं ठेवते मी याला असंच झाकणीला झाकण ठेवून कुकरचं, आणि नंतर आपल्याला थोडं पाणी घालून मग शिट्ट्या घ्यायच्या त्याच्याकडून. तर बघा दोन मिनटं मस्त याला आपण असंच झाकणीनं लावता कुकरची वाफून घेतलंय, कारण मसाला एकजीव मस्त होतोय. बघू शकता कशी भाजी झाली एकदम भारी. तर आता आपण याच्यामध्ये मिक्सरचं जे भांडे त्यालाच धुवून पाणी घालणार आहे थोडंसं. तर ही जी भाजी पाच माणसं अगदी पोट भरून खाऊ शकते तेवढी भाजी आहे. पाच माणसासाठी भाजी बनवली मी. आता याला आपण याला कुकरला झाकण लावून घेऊ आणि शिट्ट्यामध्ये किती शिट्ट्यामध्ये भाजी रेडी होणार आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे. तर बघा मस्त आता याला मी झाकण लावून घेते आणि भाजी शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही अधूनमधून भाजी जर अशी केली तर शिट्ट्यामध्ये चेक करायची, नंतर पार खाली करपूस तर बघणार नाही. तर हे बघा आता आपण याला झाकणी लावून घेऊ. बघा पाच शिट्ट्यामध्ये एकदम मस्त अशी गाळ भाजी शिजण्यात आली आहे. भाजी बघू शकता, भाजीचा कलर बघा एकदम भारी भाजी झालेली आहे. आता प्लेट घेणार आहे मी ज्या वेळेला, आणि अशी भाजी मस्त तरीवाली एकदम चमचमीत एकदम खतरनाक भाजी कोणाला आवडते खायला त्यांनी पटकन जेवायला यायचं आहे. बघा तर हे बघा मस्त असं ताट घेतलंय. हा भाजी एकदम भारी झाली. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.